आपल्या इकडं चातुर्मास सुरू झाला आहे आणि चातुर्मासामध्ये भरपूर सणांची रेलचेल असते आणि प्रत्येक सणाला गोड पदार्थ हा बनवलाच जातो. तर हा गोड पदार्थ प्रत्येक वेळेला नवीन काय बनवावा हा प्रत्येक गृहिणीला पडलेला प्रश्न असतो. आज आपण हा गोडाचा पदार्थ बनवला आहे. हा सगळे पदार्थ आपण घरातीलच वापरलेले आहेत आणि अगदी झटपट होणारा हा पदार्थ आहे. हा पदार्थ थंड खाल्ला किंवा गरम खाल्ला तरी दोन्ही पद्धतीनं खूपच छान लागतो. हा एक कस्टर्डचाच प्रकार आहे. तुम्ही जेवताना स्वीट म्हणून खाऊ शकता किंवा जेवण झाल्यानंतर स्वीट म्हणूनही खाऊ शकता. हा गोडाचा पदार्थ लहान मुलांनाच काय परंतु मोठ्या माणसांनाही आवडेल असा हा कस्टर्डचा प्रकार आहे. चला तर वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी सुषमा, खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या किचनमध्ये. आता इथं गोडाचा प्रकार म्हणजे दूध आलंच. आता आपण इथं 1 लिटर दूध तापत ठेवलेलं आहे. दूध तापवण्यासाठी सुरुवातीला आपण जाड तळाचं पातेलं घ्यायचं आणि त्यामध्ये थोडंसं खाली पाणी टाकून नंतर आपण त्यामध्ये दूध तापत ठेवायचं. दूध थोडंसं गरम झालं की त्यातलं आपण अर्धी वाटी दूध काढून ठेवायचं आहे. हे पुडिंग मी श्रावण महिन्यातल्या पहिल्या सोमवारी उपवास सोडण्यासाठी म्हणून गोड म्हणून हा प्रकार केला होता. एका साईडला माझी पनीरची भाजी करायचं चाललं होतं, दुसऱ्या साईडला जिरा राईस करायचं चाललं होतं आणि तिसऱ्या गॅसवरती मी दूध आटायला ठेवलेलं होतं. आता हे साईडला ठेवलेलं आपण दूध आहे ते आपण त्यामध्ये आपण कस्टर्ड पावडर टाकून घेणार आहोत. त्याच्या अगोदर मी एक पाकिट आपल्या 10 रुपयेवालं मिल्क पावडर असते ते आपण टाकून घेणार आहोत आणि शिवाय त्यामध्ये 2 चमचे कस्टर्ड पावडर असते, ती कोणत्याही कंपनीची तुम्ही घेतली तरी चालू शकते. मी तो कुकपॅडची घेतलेली आहे. या कोमट दुधामध्ये आपण ही कस्टर्ड पावडर मिक्स करून घेणार आहोत. एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं, लम्स अजिबात ठेवायचे नाही त्यामध्ये. जर लम्स त्यामध्ये राहिले तुमच्या तर ते तुमच्या कस्टर्डमध्ये गाठी होण्याची फार शक्यता असते. चमच्यानं तुम्ही मिक्स करू शकता किंवा एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये घेऊन विस्कनं जरी मिक्स केलं तरी चालू शकतं. एक निवेदन करते, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच पदार्थ तुम्हाला पाहता येतील. हे मिक्स करून असंच साईडला ठेवून द्यायचं आहे. आणि ज्या वेळेला आपलं दूध निम्मं आटेल, म्हणजे साधारण आपण जर 1 लिटर दूध ठेवलं असेल तर अर्धा लिटर दूध झाल्यानंतर आपण त्यामध्ये हे कस्टर्ड टाकून घेणार आहोत. कस्टर्ड टाकताना लक्षात ठेवायचं की तुम्ही एका हाताने ते ओतायचं आणि दुसऱ्या हाताने चमच्यानं तुम्ही ढवळत राहायचं आहे दूध. एकदा कस्टर्ड दुधामध्ये टाकलं की दूध सतत सतत ढवळत राहायचं, नाहीतर खाली लागण्याची फार शक्यता असते. हे जर कस्टर्ड खाली लागलं तर करपलेलं अजिबात छान लागत नाही. हे आपलं कस्टर्ड गोड होण्यासाठी मी अगदी एक छोटी वाटी आपण यामध्ये साखर घालणार आहोत आणि यामध्ये आपण वेलची पावडर घालणार नाही आहे. कस्टर्डचा जो फ्लेवर असतो तो फ्लेवरच आपण यामध्ये ठेवणार आहोत. जसं जसं दूध आटत आज आपण गरम करत जातो तसं हे घट्ट होत जातं कस्टर्ड आपलं.
आपण हे braed pudding बनवतोय, त्यासाठी मी 4 ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत आणि ते आपण कट करून घेणार आहोत 4 तुकड्यामध्ये. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही याच्या कडाही काढू शकता. नंतर याच्या ब्रेडच्या कडा काढून टाकल्या, तुम्ही सुरुवातीलाच ब्रेडच्या कडा काढून टाकल्या तर तुमचा पदार्थ अगदी व्यवस्थित होईल. ब्रेडचे या पद्धतीनं आपण तुकडे करून घेणार आहोत. दुसऱ्या बाजूला आपलं हे कस्टर्ड पूर्ण तयार झाले तर आता हे थंड करून घेणार आहोत आपण आणि हे थोडंसं थंड झालं की आपण हे फ्रीजमध्ये ठेवून घेणार आहोत. इथं मी छोटा पॅन ठेवलेला आहे गॅसवरती आणि त्यामध्ये आपण तूप टाकणार आहोत. तुपामध्ये हे ब्रेडचे स्लाइस आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तुम्हाला जर तळून घ्यायचे असले तर तुम्ही तळूनही घेऊ शकता. तूप थोडं गरम झालं की गॅस कमी करायचा आणि आपण यामध्ये हे ब्रेडचे स्लाइस टाकून थोडेफार असे शॅलो फ्राय करून घेणार आहोत, कडक करून घेणार आहोत. तुपामुळं ब्रेडला एक छान स्वाद येतो, वासही छान येतो आणि टेस्टही खूप सुंदर येते. हे ब्रेड छान सोनेरी रंगावर आपण परतून घेणार आहोत. एका साईडनं भाजलं की दुसऱ्या साईडनं आपण त्याला भाजून घेणार आहोत. जेवढे तुम्ही कडक कराल ब्रेड तेवढं तुमचं पुडिंग छान लागणार आहे. छान सोनेरी रंगावर ब्रेड आलेले आहे तर आता आपण हे काढून घेऊया. इथं पाहू शकताय कडांच्यामुळं थोडासा कडकपणा जाणवतो, यासाठी मी नंतर याच्या कडा काढून टाकलेल्या आहेत. इथं पाहू शकताय कस्टर्ड जसं थंड होत चाललंय तसं घट्ट होत जाते. जसं जसं कस्टर्ड थंड होत जातं तसं तसं त्याचा दाटपणा अजून जास्त वाढत जातो. ह्यातल्या पूर्ण वाफा निघाल्या की आपण हे फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत. तोपर्यंत आपले ब्रेडही सगळे भाजून झालेले आहेत. आता हे braed pudding आपण पॉटमध्ये आधी लावून घेणार आहोत आणि नंतर फ्रीजमध्ये थंड करायला ठेवणार आहोत. आपलं कस्टर्ड अगोदरच आपण थंड करायला ठेवलेलं आहे. ब्रेडचे असे तुकडे खाली पसरवून घ्यायचे. जेवढ चौकोनी जर तुमच्याकडे काचेचा बाऊल असेल तर व्यवस्थित होतं, माझ्याकडे नाही आहे त्यामुळे मी गोल बाऊलमध्येच लावलेलं आहे. ब्रेडचे खाली स्लाईस आपण पसरवून घेणार आहोत आणि त्यावरती इथं पाहू शकताय कस्टर्ड आपलं असं इतपत दाट असेल इतकं आपण दाट असं करून त्याच्यावरती आपण ओतून घेणार आहोत. आणि वरून आपण त्याच्यावरती मी इथं चॉकलेट घेतलेलं आहे, मी डेअरी मिल्क चॉकलेट इथं किसून घेतलेलं आहे, ते आपण टाकून घ्यायचं, म्हणजे लहान मुलांनाही आवडतं आणि चॉकलेट हे लहान मोठ्या माणसांनाही आवडतं. परत वरून आपण ब्रेडचा स्लाईसचा एक थर देणार आहोत आणि वरून परत आपण कस्टर्डचं लेअर देणार आहोत. चॉकलेट आणि कस्टर्डचं टेस्ट इतकी सुंदर लागते ना, यावरती तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ड्रायफ्रूट्सही टाकू शकता. इथं आपण दुसऱ्यांदा परत लेअर दिलेला आहे कस्टर्डचा. जेवढं तुमचा पॉट मोठा असेल उंचीला तेवढे तुम्ही जास्त लेअर लावू शकता याच्यामध्ये. पूर्ण ब्रेड बुडतील इतपत आपण कस्टर्ड त्यावर घातलेलं आहे. वरून परत आपण चॉकलेटचा लेअर एक देणार आहोत. तुम्ही याच्यावरती फ्रूट्स टाकू शकता किंवा ड्रायफ्रूट्सही टाकू शकता याच्यावरती तुम्ही.
तिसऱ्या लेअरसाठी म्हणून मी याच्यावरती एकच ब्रेड ठेवलेला आहे, कारण आपला पॉट लहान आहे आणि त्यावरती आपण परत एकदा आपलं कस्टर्ड घालून घेणार आहोत. आणि वरून गार्निशिंगसाठी म्हणून मी पिस्त्याचे काप ठेवलेले आहेत यावरती. बघताय ना कसलं भारी दिसतंय आपलं braed pudding. तुम्हालाही आवडलं असेल ना? ब्रेड पुडिंगची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल आणि नाविन्यपूर्ण वाटली असेल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. त्यानंतर एक तासभर आपण फ्रीझरमध्ये ठेवलं होतं आणि त्यानंतर आपण हे खाण्यासाठी घेतलेलं आहे. धन्यवाद. परत भेटू अशाच एका गोडधोड रेसिपीसह.